अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण सगळेजण देवघरामध्ये देवाला पाणी भरून ठेवत असतो. मग तो छोटासा तांब्या असू द्या किंवा वाटी असू द्या, जे आपल्याकडे छोटंसं भांडं असतं ते आपण देवघरात भरून ठेवत असतो. परंतु हे भांडं भरून ठेवण्यामागं योग्य असं कारण काय आहे हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. कारण की काय असतं, पाणी भरून ठेवावं याच्या मागचं शास्त्र काही लोकांना माहिती असतं, परंतु काही लोकांना माहिती नसतं. मग नेमकं हे पाणी का भरून ठेवलं जातं आणि याच्यामुळे काय नेमकं घडतं आणि यानंतर ज्यावेळेस आपण हे पाणी भरून ठेवतो त्यानंतर आपण त्या पाण्याचं काय करावं याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बहुतेक घरांमध्ये पूजास्थान असते आणि तिथे पाण्याची भांडी, वाटी इत्यादी पूजेशी संबंधित गोष्टी असतात. आता वास्तुशास्त्रानुसार देवघरामध्ये ठेवलेले पाण्याचे भांडे कधीही रिकामे ठेवू नये. पूजा केल्यानंतर पाण्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये थोडेसे गंगाजल किंवा तुळशीचे पान टाकावे. देवालाही तहान लागते असे मानले जाते. पाण्याने भरलेले भांडे देवघरामध्ये ठेवल्यामुळे भगवंताला तहान लागत नाही आणि भगवंत तृप्त राहतो. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. दुसरीकडे रिकाम्या पाण्याचे भांडे घर आणि जीवनावर नकारात्मक परिणाम करत असतात. त्यामुळे एखाद्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. बऱ्याचदा असं घडतं की आपल्याला काही आर्थिक गोष्टी किंवा आर्थिक गोष्टींशी संबंधित अशा काही गोष्टी घडत असतात, परंतु आपल्याला त्याची जाणीव होत नसते की असं का होतं. घरामध्ये पैशाची चणचण भासते, आजारपण येतं किंवा नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला तोटा होत असतो. याचं अतिशय छोटंसं कारण असतं, परंतु आपल्या लक्षात ते येत नसतं. घरामध्ये आपण देव्हाऱ्यामध्ये एखादं भांडं ठेवलेलं असतं पाण्याचं. बऱ्याचदा काय होतं, त्या पाण्याच्या भांड्यामध्ये पाणी कमी झालेलं असतं किंवा कधी कधी काय होतं की आपल्याला हे रोज पाणी बदलायचं असतं. मग अशा वेळेस कधी कधी हे पाणी 8 दिवस होऊन जातं किंवा अगदीच त्याच्यामध्ये पाणीसुद्धा नसतं. घासून झाल्यानंतर कधी कधी हे भांडं रिकामं ठेवलं जातं. चुकून अशा चुका होतात, परंतु याचे परिणाम चांगले नसतात. आर्थिक संकटं येतात. आर्थिक संकटं म्हणजेच पैशांच्या बाबतीतली चणचण भासवते किंवा घरामध्ये नकारात्मक ठिकाणी पैसा खर्च होतो. म्हणजे जिथे गरज नाही तिथे पैसा खर्च होतो आणि नंतर आपल्याला असं वाटतं की या गोष्टीची आपल्याला गरज नव्हती. त्याच्यामुळे ही चणचण भासू नये, तसेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी म्हणून आपल्या घराच्या देव्हाऱ्यामध्ये छोटासा तांब्या पाण्याचा भरून ठेवला पाहिजे. नसेल तांब्या तर एखादी वाटी घ्या, त्याच्यावर झाकण ठेवा, त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि एखादं तुळशीचं पान टाकलं तर हे पाणी अतिशय शुद्ध स्वरूपात देवांना दिल्यासारखं असतं. देवांना आपण हे पाणी ठेवल्यामुळे देवांना तहान लागत नाही आणि जरी तहान लागली तरी देवाजवळ आपण हे पाणी ठेवलेलं असतं. देवांना तहान लागत नाही पाणी ठेवल्यामुळे आणि त्यामुळे देव आपले तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक स्वरूपात आनंद हा नांदत असतो, लक्ष्मी नांदत असते. तसेच आपल्या घरामध्ये कुठल्याच गोष्टीची आपल्याला चणचण भासत नाही. आता पाणी का ठेवावे हे आपल्याला समजलं असेल, परंतु पाणी ठेवल्यानंतर या पाण्याचं काय करावं? हे पाणी तीर्थापेक्षाही जास्त महत्त्वाचं मानलं जातं, कारण की आपण हे देवांना ठेवलेलं असतं. आज पाणी भरून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही पूजा करणार त्यावेळेस हे पाणी बदलायचं असतं. हा छोटासा पाण्याचा जो तांब्या आहे, हे पाणी आपण घरातील सर्वांनी तीर्थ म्हणून घेतलं तरीही चालेल आणि त्यातच हे पाणी घरामध्ये टॉयलेट बाथरूम सोडून इतर ठिकाणी थोडं थोडं शिंपडलं तर याचा परिणाम खूप चांगला होतो. घरामध्ये कुठल्याच गोष्टीची चणचण भासत नाही आणि लक्ष्मी सतत नांदत असते. घरामध्ये भांडण होत नाही, आजारपण येत नाही, अशा या तीर्थाचा फायदा होत असतो. त्याचप्रमाणे घरामध्ये कोणी आजारी असेल आणि सतत आजारपण आपल्याला जाणवत असेल तर त्याला हे तीर्थ तुम्ही प्यायला देऊ शकता की ज्यामुळे याचं आरोग्य सुधारतं. तर हे पाणी तुम्ही तीर्थ म्हणून पिऊ शकता आणि घरामध्ये दुसऱ्या दिवशी थोडं थोडं शिंपडू सुद्धा शकता. त्यानंतर हा तांब्या स्वच्छ धुवून पुन्हा देवांना पाणी भरून ठेवायचं आहे. अशा या पाण्याचा उपयोग केला जातो आणि याचा असा वापरही केला जातो. याचं इतकं अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून प्रत्येकाने आपल्या देव्हाऱ्यामध्ये देवांसाठी हे पाण्याचं जलपात्र ठेवलं पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओची माहिती आवडली असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.